शिवामी पत्रकार संघाचा दिंडोरी तालुका अध्यक्ष महेश तिडके. आपण तर महंत गिरीजी महाराज यांच्याकडे आलेलो आहे, त्यांच्याशी बोलूया आपण जरा. महाराज, किती वेळ दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे?
आजचा हा कार्यक्रमाचा तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा हा 177वा अखंड हरिनाम सप्ताह आहे. म्हणजे 177 वर्षापूर्वी गंगागिरी महाराजांनी या सप्ताहाची परंपरा सुरू केली आणि आज याचं जे दिव्य भव्य स्वरूप आपण पाहत आहोत, या सप्ताहामध्ये 8 दिवसामध्ये जवळजवळ 22 ते 25 लाख लोक येऊन जातात. तर दररोज 3 लाखापर्यंत समाज दररोजचा असतो. एकादशीला 5 ते 7 लाख लोक राहतील आणि काल्याच्या दिवशी 10 लाख लोक असतील. असा 25 लाखापर्यंतचा आकडा आहे. प्रत्येक वर्षी एवढे लोक या ठिकाणी येतात आणि एवढ्या सर्व लोकांना भोजनाची व्यवस्था देखील या ठिकाणी केली जाते. भाकरी गावागावून येतात. जवळजवळ 1,500 गावच्या भाकरी आपल्या 7 दिवसामध्ये येणार आहे. तर यामध्ये आणि आमटी इथं बनवली जाते. दररोज 70-80 हजार लिटर आमटी आपल्याला लागते आणि एकादशीला 350 क्विंटल साबुदाणा भिजवला जाईल आणि त्याचा फराळ केला जाईल आणि जवळजवळ 150 क्विंटल भगर राहणार आहे. अशा प्रकारे एकादशीला फराळ असणार आहे. आणि काल्याला 500 क्विंटल साखरेची बुंदी आणि 800 पोते चिवडा अशा प्रकारे काल्याचा महाप्रसाद आणि दररोज भाकरी आमटीचा प्रसाद चालू आहे. अशा प्रकारे 20-25 लाख 25 लाख लोकांचे हे नियोजन आहे आणि सर्व या ठिकाणी कार्यक्रम शिस्तीत पार पडतात. कीर्तन. बालक होते, विद्वान होते, बुद्धिमान होते, सिद्ध महात्मा होते, परंतु कोणाची एक मरण्याचे सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. संत महापुरुष हे जे कार्य करतात मरत नसतात, शरीर तर नष्ट होणारच आहे. आजही माऊलींचं नाव आपल्या मुखामध्ये काय, आजही तुकोबारायांचं नाव आपल्या मुखामध्ये काय? ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ माऊलींनी आपल्याला दिला.
सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज यांच्या 177वा हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र पंचाळे येथे पार पडतोय. खरं तर आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की हा सप्ताह आज या आमच्या सिन्नर तालुक्यात, नाशिक जिल्ह्यात आज करण्याची संधी आम्हाला प्राप्त झाली. निश्चितपणे अतिशय भक्तिमय वातावरण इथे आज झालेलं आहे. अन्नदान आणि ज्ञानदान या दोन श्रेष्ठ दानांचा आज इथे आपण सगळ्यांना विभूती होत आहे. आणि या निमित्ताने मी परमेश्वर चरणी एवढीच प्रार्थना करेल की सर्व भूतलावर सर्व मनुष्यगणांना सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य द्यावे, सर्वांचं कल्याण करावं, सर्वांना सुबुद्धी द्यावी आणि इथे आलेल्या सर्व भाविकांचं खरं तर आम्ही आयोजन समितीमध्ये आहोत, नियोजन समितीमध्ये आहोत, पण आम्हाला असं वाटतं की हा सप्ताह आपोआप घडतोय. आमचं थोडासा हातभार लागतोय, पण सगळ्या गोष्टी आपोआप आपोआप घडतायत. खरं तर स्वप्नात बघितल्यासारखं ही टँकरनी आमटी वाढल्या जाते, तिकडे बुंदीची तयारी चालू आहे. अजून काल्याच्या दिवशी तर अजून 15 लाख भाविक इथे जेवून जातील. या निमित्ताने उपस्थित सर्वच भाविकांचं, सर्वच वारकऱ्यांचं मी मनापासून माजी आमदार कैलासवासी सूर्यभान नाना गडाख यांच्या माध्यमिक लोक शिक्षण मंडळ या संस्थेच्या वतीने तसंच माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि आयोजन समितीच्या वतीने खूप खूप असं सहर्ष स्वागत करतो.
दिंडोरी तालुका अध्यक्ष महेश तिडके, आपण आलेले पाचरा गावामध्ये. आपण महाराजांना विचारूया की इथे महाप्रसादाची व्यवस्था कशा प्रकारे केली जाते ते आता महाराज सांगतात.
सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराजांचा 177वा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र पंचाळे, तालुका सिन्नर. प्रतिवर्षी नियमाप्रमाणे होणारा सप्ताह याही वर्षी लाखोंच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. आता आपण सध्या इथं किचनमध्ये आलेलो आहोत आणि या किचनचं भोजनाची जी व्यवस्थापन आहे, व्यवस्थापन जे आचार्य म्हणून काम करतात एक शिंदे परिवार, उंदीरवाडी कुटुंब या परंतु गेले नारायणगिरीजी महाराजांपासून या शिंदे परिवाराने महाराजांची सेवा केलेली आहे. आणि त्यात आमची हा आकर्षक आहे आणि आमचे आकर्षक असल्यामुळे ते अनेक लाखो भाविक येऊन आमची महाप्रसाद घेतात. ती महाप्रसाद भरत असताना आता या ठिकाणी आपण ज्या किचनमध्ये आहोत, जवळजवळ माझ्या माहितीने 47 48 भट्ट्या या आमच्यासाठी चालू आहे. पलीकडल्या बाजूने नामदार थोरात साहेबांच्या माध्यमातून जी पन्हाळी टाकी बुंदी सुखाचं मशीन ते प्रतिवर्षी देत असतात. आता जी पन्हाळी आहे ती एवढी आमची त्या पन्हाळीत पडते, तिथं टँकरमध्ये जमा होते आणि त्या टँकमधून हा मोठ्या मोटरच्या साहाय्याने टँकरमध्ये जमा करून नंतर ती आमची महाप्रसाद म्हणून पंक्तीला वाढल्या जाते. प्रत्येक दिवसाला सरासरी 150 गावांच्या भाकरीचा महाप्रसाद होतो. आजही 150 गावांनी मोठ्या प्रमाणात भाकरी आणलेली.